Gknews मराठीमध्ये आपलं सर्वांचं स्वागत. आता बातमी आहे आरोग्य विभागाची, पाहूया सविस्तर. तर कंधारच्या ग्रामीण रुग्णालयात उंदराचं साम्राज्य पाहायला मिळालं असून रुग्णाच्या अंगावर उंदीर खेळत असल्याचा धक्कादायक प्रकार समोर आला आहे. नांदेडच्या शासकीय रुग्णालयात काही दिवसापूर्वी एका रुग्णाचा उंदराने पाय कुरतडल्याचा प्रकार समोर आला होता. या गंभीर प्रकारानंतर आता नांदेडच्या कंधार येथील ग्रामीण रुग्णालयात एक धक्कादायक प्रकार घडला आहे. कंधारच्या ग्रामीण रुग्णालयात उपचार घेत असलेल्या एका महिला रुग्णावर चक्क उंदीर खेळत असल्याचा व्हिडिओ समोर आला आहे. ही महिला रुग्ण झोपलेली असताना तिच्या अंगावर उंदीर बिनधास्तपणे फिरताना दिसत आहे. दरम्यान रुग्णालयात सर्वत्र उंदराचं साम्राज्य पसरल्याचे चित्र दिसत आहे. ही घटना गंभीर असून काही दिवसापूर्वी नांदेडच्या शासकीय रुग्णालयात एका वयोवृद्ध रुग्णाच्या पायाला उंदरांनी कुरतडल्याचा प्रकार समोर आला होता. आता या घटनेमुळे जिल्ह्यातील सरकारी रुग्णालयामधील दयनीय अवस्था आणि रुग्णाच्या आरोग्याचा प्रश्न पुन्हा ऐरणीवर आलाय. Bureau report, G K news, Kandhar, Nanded.
हो का?
किसको देखा वहाँ? लाल को लाल कसा कुत्ता देखा?
भरती करत असेल.
तुम्ही पाहत आहात महाराष्ट्राच्या कुशीतलं Gknews marathi, साथ जनतेची, भूमी महाराष्ट्राची.